संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या अकोला लोकसभेची महाविकास आघाडीची उमेदवारी अभय काशिनाथ पाटील यांना घोषित झाली आणि अकोला लोकसभा क्षेत्रात जणू दिवाळी साजरी झाली. दिनांक 4 एप्रिलला संपूर्ण महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी आणि प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून ते प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत अभय पाटील यांनी ज्या प्रकारे तहान भूक विसरून प्रचार दौरा केला त्याला तोड नाही. किंबहुना लोकांनीच ही निवडणूक अंगावर घेतल्याचे दिसून आले.
महाविकास आघाडीचा
एकच वादा.
अभय पाटील यांनी ज्या प्रकारे ग्रामीण आणि शहरी भागातील त्यांच्या सभा, संवाद यात्रा, कॉर्नर बैठका, प्रत्यक्ष भेटीगाठीमध्ये विविध माध्यमांच्या मुलाखती या सर्वांमध्ये आपला सहभाग नोंदवला तो वाखाणण्याजोगा आहे. अकोला लोकसभा क्षेत्रातील अकोट, मूर्तिजापूर, बाळापूर, अकोला पूर्व, अकोला पश्चिम आणि रिसोड हे सहाही विधानसभा क्षेत्र अक्षरशः त्यांनी पिंजून काढले. रिसोड शहरात तर त्यांनी सकाळी 5 वाजतापासून मॉर्निंग वॉकने सुरुवात करून मतदारांच्या भेटीगाठी घेत सर्वांना अचंबित करून टाकले. नेहमीप्रमाणे निवडणुकीच्या काळातही विविध सण उत्सवांमध्ये ते चांगलेच रमले. गुढीपाडव्यानिमित्त आयोजित अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिरातून निघणारी संस्कृती संवर्धन रॅली, सिंधी बांधवांचा झुलेलाल महोत्सव, मुस्लिम बांधवांचा रमजान ईद या निमित्त प्रत्यक्ष जाऊन त्यांनी मुस्लिम बांधवांची गळाभेट घेऊन ईद मुबारक दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अशोक वाटिका येथे बाबासाहेबांचे चरणी विनम्र अभिवादन करून नतमस्तक झाले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित मिरवणुकीत महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करून मिरवणुकीत त्यांनी जल्लोष केला. अकोल्यातील श्रीरामनवमी निमित्त सकाळीच मोठे राम मंदिरात श्रीरामाचे दर्शन घेऊन बाईक रॅलीसह सायंकाळच्या भव्य दिव्य शोभायात्रेत त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. भगवान महावीर जयंतीनिमित्त आयोजित जैन बांधवांच्या मिरवणुकीत सहभागी होऊन जगाला अहिंसेचा संदेश देणाऱ्या भगवान महावीर यांना वंदन केले. अशा प्रकारे सर्व जाती धर्माच्या सण उत्सवांमध्ये सहभाग घेत सर्व धर्म समभावाचा संदेश त्यांनी दिला. मतदारसंघातील आबालवृद्धांचे आशीर्वाद अभय पाटील यांना लाभत होते, तर युवा पिढीसह बच्चे कंपनी अभयदादा पाटील यांची एंट्री होताच एकच वादा अभयदादाचा नारा लावत धमाल करायचे.
वादा! अकोल्याचे खासदार कोण?
अकोला लोकसभेमध्ये सर्वात शेवटची उमेदवारी घोषित होऊन सुद्धा प्रचारात मुसंडी मारणे काय असते ते अभय पाटील यांनी दाखवून दिले. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा अभय पाटील यांचा प्रयत्न होता. मग तो शेतकरी, कष्टकरी, कामगार, उच्चशिक्षित, व्यापारी आणि विद्यार्थी वर्ग या सर्वांपर्यंत पोहोचण्याकरता, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याकरता अकोला लोकसभा क्षेत्राच्या चांद्यापासून बांद्यापर्यंत अभय पाटील पायाला भिंगरी लागल्यागत फिरत होते.
या सर्व प्रचार दौऱ्यांमध्ये त्यांची पत्नी डॉक्टर रेखा अभय पाटील यांनी सुद्धा महाविकास आघाडीतील महिला आघाडीसह चांगलाच मोर्चा सांभाळला.
जातीपाती बंद करा आणि खरंच ते सत्य.
अभय दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कर लिया वादा.
महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस आणि मित्रपक्षातील सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते अभय पाटील यांच्या पाठीशी एक दिलाने उभे असल्याचे दिसून आले. त्याकरिता महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्षातील नेते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा आघाडीच्या कार्यकर्त्यांनी संयुक्त सभा, दौऱ्यांसह स्वतंत्र सभा आणि दौरेसुद्धा काढले. अभय पाटील यांना निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व मंडळीसह त्यांचा चाहता वर्ग अक्षरशः जीवाचे रान करीत आहे. त्याचे कारण आहे की संघर्षातून तापून सलाखून निघालेले अभय पाटील अकोला लोकसभेचे भाग्यविधाते ठरू पाहत आहे. दरम्यानच्या काळात विविध संघटनांचा पाठिंबा हा प्रचारात आनंद द्विगुणित करणारा होता. तसेच विविध राज्य आणि देश पातळीवरील नेत्यांचे विराट सभांनी चांगलाच जोश भरला. नानाभाऊ पटोले, मुकुलजी वासनिक आणि इम्रान प्रतापगडी यांच्या सभेने तर गर्दीचा उच्चांक गाठला. कित्येक वर्षानंतर अकोला लोकसभेचा असा उमेदवार आला आहे जो जनसामान्यांच्या गळ्यातला ताईत झाला आहे. जीव ओवाळून टाकावा अशा पद्धतीने लोक अभय पाटील यांचे स्वागत करीत होते. यावरून असे दिसून येते की अकोला लोकसभेमध्ये बदल घडू पाहत आहे आणि अभय पाटील विकल्प ठरू पाहत आहे. ही कुण्या परिकल्पनेची कथा नसून अभय पाटील यांच्या नावाची जादू आहे. कोणी काय केले नाही यापेक्षा मला काय करायचे आहे ही सकारात्मकता घेऊन ते लोकांसमोर जात आहेत. तेव्हा ही कहाणी आहे अकोला लोकसभेचा मुकद्दर लिहायला निघालेल्या सिकंदरची, अभय काशीनाथ पाटील यांची.